नमस्कार, कंट्री किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आता तुरीच्या शेंगाचं सीझन आहे आणि उकडलेल्या तुरीच्या शेंगा खूप छान लागतात. तर त्या कशा उकडायच्या चला आपण बघूया. त्या तुरीच्या शेंगा आपल्याला स्वच्छ धुवायच्या. धुण्यासाठी त्यात अगोदर आपल्याला 2 ते 3 चमचे मीठ टाकायचं आणि त्याला चांगलं चोळून धुवायचं. म्हणजे तुरीच्या शेंगाला जे चिकटपणा असतो, हाताला आपल्या जे काळं लागतं ना, ते पूर्ण निघून जातं मीठ टाकल्यामुळं. हे बघा पाणी किती काळं होत आहे. या पद्धतीने त्या शेंगाला चांगलं चोळून धुवायचं, लगेच ते मिठामुळं काळं निघून जातं. हे बघा किती घाण पाणी निघत आहे त्यामधलं. असं आपल्याला 2-3 वेळेस या शेंगा धुवून काढायच्या. आता दुसऱ्या वेळेस आपल्याला मीठ टाकायची गरज नाही, साध्या पाण्यानेच 2-3 वेळेस शेंगा धुवून घ्यायच्या. हे बघा शेंगा आपल्या छान स्वच्छ निघालेल्या आहेत, पूर्ण त्यावरचं काळं निघून गेलं. आता ह्या शेंगा कुकरमध्ये टाकायचं आणि शेंगा बुडतील एवढं त्यात पाणी टाकायचं आणि 2 चमचे मीठ टाकायचं किंवा चवीनुसार मीठ टाकायचं. आता झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्यानंतर आपल्या शेंगा छान शिजतात. चला आपण बघूया मग आपल्या आता शेंगा शिजल्यात का. तर 3 शिट्ट्यामध्ये आपल्या शेंगा छान उकडल्या गेलेल्या आहेत. हे बघा एकदम मऊ अशा तुरीच्या शेंगा शिजलेल्या आहेत. आपण सुद्धा या पद्धतीने शेंगा उकडून बघा, खूप छान लागतात. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.